बदलापूर येथील बालवाडीत शिकणाऱ्या दोन बालिकांवरील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या कथित चकमकीतील मृत्यूबाबत त्याच्या पालकांनी स्थानिक पोलीस आणि ठाणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहून संशय व्यक्त केला होता आणि त्यावेळी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करायला हवा होता, असा युक्तिवाद या प्रकरणी न्यायमित्र म्हणजेच अमायकस क्युरी म्हणून नियुक्त केलेल्या वरिष्ठ वकील मंजुळा राव यांनी उच्च न्यायालयात केला. अक्षय शिंदे याला घेऊन जाणारे पोलीस त्याच्या कोठडी मृत्यूसाठी जबाबदार असल्याचा निष्कर्ष या चकमकीची चौकशी करणाऱ्या न्यायदंडाधिकाऱ्यांनी नोंदवला होता. परंतु प्रकरणाची गुन्हे अन्वेषण विभागाद्वारे म्हणजे CID आणि आयोगाद्वारे स्वतंत्र चौकशी सुरू आहे. CIDच्या चौकशीनंतर 5 पोलिसांवर गुन्हा दाखल करायचा की नाही याचा निर्णय घेण्याची भूमिका राज्य सरकारने न्यायालयात मांडली आहे. शिवाय न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालाच्या आधारे शिंदे यांच्या कथित चकमकी प्रकरणी गुन्हा नोंदवणार की नाही याची न्यायालयाकडून वारंवार विचारणा होऊ नये त्याबाबत उत्तर देण्यास सरकार टाळाटाळ करत आहे. त्यातच शिंदे याच्या पालकांनी प्रकरण पुढे चालवण्यास इच्छुक नसल्याचं सांगितलं होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालाच्या आधारे शिंदे याच्या कोठडी मृत्यूसाठी जबाबदार पोलिसांवर CID गुन्हा नोंदवण्यास बांधील आहे की नाही हा मुद्दा ठरवण्यासाठी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठाने राव यांची न्यायमित्र म्हणून नियुक्ती केली. या प्रकरणी सोमवारी झालेल्या सुनावणीच्या वेळी राव यांनी युक्तिवाद करताना कायद्यानुसार कोणताही दखलपात्र गुन्हा घडल्याची तक्रार करण्यात आल्यावर त्या आधारे गुन्हा नोंदवणे पोलिसांना अनिवार्य आहे, तो न नोंदवण्याची मुभा त्यांना नाही असा युक्तिवाद केला. तसेच गुन्हा नोंदवल्याशिवाय दखलपात्र गुन्ह्याचा तपास सुरू होऊ शकत नाही. गुन्हा नोंदवण्यात आल्यानंतर त्याची चौकशी करणे पोलिसांना बंधनकारक आहे. तथापि त्यानंतर आरोपपत्र दाखल करायचे आहे की प्रकरण बंद करायचे याबाबतचा निर्णय घेण्याचा विशेष अधिकार पोलिसांना आहे, असंही राव यांनी न्यायालयाला सांगितलं. हा युक्तिवाद उद्यासुद्धा न्यायालयात सुरू राहणार आहे. एकूणच राज्य सरकारला त्या 5 पोलिसांना वाचवून नेमका कोणता हेतू साध्य करायचा आहे अशी चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. उच्च न्यायालय सरकारच्या या प्रयत्नांना कायद्याचा वापर करून कसा आळा घालतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.